दरवर्षी भाद्रपद महिन्यात महिलांकरिता अतिशय महत्त्वाचा आणि धार्मिकदृष्ट्या विशेष असा हरतालिका व्रत येतो. यंदाही मंगळवारी महिलांनी निर्जल उपवास पाळत शिवपार्वतीची आराधना केली, तर बुधवारी विसर्जन सोहळा पार पडला. या व्रतामागे देवी पार्वतीने भगवान महादेवाला पती म्हणून प्राप्त करण्यासाठी केलेल्या कठोर तपश्चर्येची धार्मिक कथा जोडलेली आहे. पाहूया या व्रताचं महत्त्व आणि त्यांच्या धार्मिक स्वरूप.
भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला महिलांनी हरतालिका व्रत मोठ्या श्रद्धेने साजरा केला. या व्रताचा उद्देश पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि सौख्यासाठी प्रार्थना करणे हा असतो. या दिवशी महिलांनी पहाटे स्नान करून व्रताचा संकल्प घेतला. गणेश पूजनानंतर शिवपार्वतीची आराधना करण्यात आली. विशेष म्हणजे या दिवशी महिलांनी निर्जल व्रत पाळले, म्हणजेच संपूर्ण दिवस पाण्यासह अन्नाचा त्याग केला. संध्याकाळी आणि रात्री महिलांनी शिवपार्वतीची कथा ऐकली आणि आरती केली. पूजेत माती किंवा वाळूपासून शिवपार्वतीच्या मूर्ती तयार करून सजविण्यात आल्या. देवी पार्वतीला सौभाग्याचे प्रतीक असलेल्या वस्तू जसे की लाल वस्त्र, लाल बांगड्या, कुंकू आणि दागिने अर्पण करण्यात आले. हे व्रत श्री गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी येत असल्याने वातावरणात सणाचा उत्साह अधिक दिसून येतो. महिलांनी या दिवशी आपल्या पतीच्या दीर्घायुष्याच्या प्रार्थना केल्या आणि धार्मिक भावनेने संपूर्ण दिवस उपासना केली.
श्रद्धा, समर्पण आणि सौंदर्याचा संगम असलेला हरतालिका व्रत प्रत्येक सुवासिनीच्या आयुष्यातील एक खास दिवस असतो. भक्तिभावाने केलेली ही पूजा आणि उपासना महिलांच्या आध्यात्मिक बळाला उंचावते. असा हा भक्तिभावाचा दिवस दरवर्षी महिलांच्या जीवनात आनंद आणि सुख समृद्धी घेऊन येवो हीच प्रार्थना.